नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीनाथ सूर्य बावला लागी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण चिक्कूचं झाड. चला मग, हे बघा, चिक्कूचं झाड आहे आपल्यासमोर. छोटंसं चिक्कूचं झाड आहे, पण हाईट बीट मस्त आहे. लगेच याला बहुत चिक्कू बी लागलेलं आहे. थोडं ऊन असल्यामुळे आपल्याला दिसत नाही, पण चिक्कू चांगले आहे. घरगुती चिक्कूचं झाड आहे. याला झूम करून बघू. हे बघा, चिक्कू आपल्याला दिसत आहे. घरगुती चिक्कू झाड आहे. आपल्या जवळपास सगळी शेती आपली घरगुतीच आहे. घरगुती आंबे झाडे सगळे, चिक्कू झाड सु सुंदर आहे. हे बघा, आपले चांगले छोटे छोटे चिंगू चिक्कू दिसत असन. चिक्कू झाड चांगले आहे, चिक्कू बी भरपूर आहे आणि घरगुती चिक्कू आहे, त्यामुळे आपल्या रोगराईचा काही विशेष नाही. हे बघा, मोठं झाड आहे लगे. धन्य शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.